आपण ऐकत आहात करार एका लग्नाचा भाग 13वा. आतापर्यंत आपण पाहिलं की रणवीर रागात निघून तर गेला पुण्याला, पण दीपाही त्याला खूप मिस करत आहे. पण ती लगेच यातून, या करारातून आपण बाहेर पडायचं असा विचार करून ती नैनाला भेटायला जाते. तुझं रणवीरवरती खरंच प्रेम होतं का, हा प्रश्न तिने आता त्या नैनाला विचारला आहे. आता पुढे करार एका लग्नाचा भाग 13वा. तुम्ही असे का विचारत आहात? आता तीच दीपाला विचारते. हे बघ, मला प्रश्न न विचारता मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दे. तू नानांचं ऐकून रणवीरजींच्या गळ्यात पडली होती की खरंच तुला ते आवडतात? तिने परत प्रश्न केला. म्हणजे आधी मी डॅड म्हणाले म्हणूनच त्यांच्या राजकारणाच्या फायद्यासाठी त्याच्या जवळ आले होते. त्यावेळी मला ऑलरेडी बॉयफ्रेंड होता, नैना बोलायला लागली. दीपाचं तिच्या डोळ्यात लक्ष होतं, ज्यात सच्चेपणा दिसून येत होता. त्यामुळे डॅड जे म्हणायचं ते ते मी फक्त नाटकांसाठी करत होते. पण नंतर हळूहळू रणवीर माझ्यात गुंतू लागला होता. त्यामुळे माझी काळजी घेणं, माझ्यावर वेड्यासारखं प्रेम करणं तो करू लागला होता. आधी माझ्यासारख्या फ्रीडम मुलीला हे सर्व जेल असल्यासारखं वाटत होतं, पण नंतर मी खरंच त्याच्या प्रेमात पडले. प्रेम कशाशी खातात ही गोष्ट मला समजली, पण तोपर्यंत उशीर झाला होता. मी प्रेग्नंट राहिले होते त्यावेळी खरंच, पण त्याच्याकडून नाही तर माझ्या ऑलरेडी असलेल्या बॉयफ्रेंडकडून. मी गुपचूप फक्त डॅडना सांगून ते बाळ पाडलं. पण याच गोष्टीचा फायदा घ्यायचा असं डॅडनं ठरवलं व मला प्रेग्नन्सीचं नाटक करायला सांगितलं व ते बाळ रणवीरचं आहे असं सांगायला सांगितलं. खरं तर दारूतही हा स्वतःच्या भावनांवर तो खूप कंट्रोल करायचा. असा माणूस मला प्रेग्नंट काय करणार? मी डॅडला हे खूपदा समजावून सांगितलं, पण डॅडने मला धमकी दिली की जर हे सर्व नाही केलं तर एकतर मला तरी मारतील, नाहीतर स्वतः तरी. म्हणून मी ही नाटकं केली. पुढच्या 15 दिवसात एके दिवशी मी पुण्याला अचानक गेले होते आणि तिथेच त्याच्या हॉटेलवर मी व तो एक रात्र राहिलो होतो. खूप दारू त्याला पाजली होती मी, पण तरीही तो शांत होता. मी इतकी हॉट बनूनही त्याने मला साधं टचसुद्धा केलं नाही. पण सकाळी मी आपल्यात सर्व काही झालं असंच भासवलं आणि निघून आले. पुढच्या 1.5 महिन्यात इच्छा असूनही डॅडच्या धमकीमुळे मी त्याला भेटलेच नाही. म्हणून तोच चिडून गावी आला होता. मला ही गोष्ट माहीत नव्हती. माझ्या बॉयफ्रेंडनेही त्याचवेळी तगादा लावला होता भेटण्यासाठी, म्हणून चिडून मी त्याला भेटले होते डॅडच्या अपरोक्ष. आमचं ते लविंगवालं बोलणं नेमकं रणवीरने ऐकलं होतं. ही गोष्ट मला माहीत नव्हती, पण जेव्हा दुसऱ्याच दिवशी डॅडच्या सांगण्यानुसार मी त्याला भेटून मी प्रेग्नंट असल्याचं सांगितलं तेव्हा तो खवळल्याचं माझ्या लक्षात आलं. त्याने उलट मला संदीप माझा बॉयफ्रेंड आहे का त्याचे त्याने उलट मला संदीप माझा बॉयफ्रेंडचे आहे का त्याचे असे स्पष्ट विचारलं तेव्हा माझी घाबरगुंडी उडाली होती. पण तोपर्यंत इकडे मला माहीतही नसताना डॅडने त्याच्या घरी तात्यांना सर्व जाऊन सांगितले व लग्नाची मागणी घातली. तात्या रणवीरवर खूप भडकले होते, पण रणवीरने घडलेला प्रकार सांगितला व त्यानेही पटवून दिले सर्वांना की त्यांनी असं काहीही काम केलं नाही ज्यामुळे गायकवाड घराण्याची लाज जाईल. तात्यांना तर विश्वास होताच आपल्या मुलावर. नयना एकदम एका दमात सर्व सांगत होती. थोडी थांबली सांगताना. सांगताही ना ती तर तुझ्या डोळ्यात पाणी होतं, पण आता त्याचा काही उपयोग होत नव्हता. दीपालाही सर्व समजत होतं, पण दीपा अजून एक काम करत होती. नकळतपणे रेकॉर्डिंगही तिने चालू केलं होतं. मग पुढे? दीपा ती अशी मध्येच थांबलेली पाहून विचारते. नयना एक पॉज घेऊन बोलायला लागते. डॅडना फार राग आला होता. त्यांनी तात्यांना धमकी दिली की जर हे बाळ स्वीकारले नाही तर पोलीस कंप्लेंट करतील, त्यामुळे राजकारणात त्यांचीच धज्जा उडेल. डॅडचं बोलणं ऐकून रणवीरने मला त्याचं हॉस्पिटलमध्ये आणले, जिथे मी पहिलं अबॉर्शन केलं होतं. त्यामुळे जास्त सेटिंग न करता मला सहजच ते नसलेल्या बाळाचं अबॉर्शन करणं सोपं होऊन गेलं. हा पैसा जास्त गेला त्या डॉक्टरांच्या खिशात, पण आता गायकवाडांची सूनच होणार आहे आपली मुलगी, तर डॅडनेही केलं. पण 10 दिवस माझी व्यवस्थित काळजी घेऊन रणवीरने मला व डॅडला धमकी दिली की यापुढे आम्ही जर समोर आलो तर ते मलाच तुरुंगात टाकतील व पुरावा म्हणून त्या दिवशी रेकॉर्डिंग झालेलं माझं व संदीपचं बोलणं होतं. माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली. मी त्यामुळे भिवून पुढची 4 वर्षे माझ्या चुलत बहिणीकडे मुंबईत काढली. पण तेव्हा मला खऱ्या प्रेमाचा, फिलिंग्सचा अर्थ कळायला लागला आणि रणवीरची कमतरता मला भासू लागली. पण सगळ्याच गोष्टीला उशीर झाला होता असं मला वाटत होतं. पण 4 वर्षांनी परत गावात आले तर बदललेला रणवीर पहिल्याच पाहिला त्याच्या कुस्तीच्या स्पर्धेत. आणि अजूनही काही उशीर झाला नाही हे लक्षात आलं, कारण त्याची ती भीष्मप्रतिज्ञा कानावर आली होती. डॅडना मग मी आणाभाका देऊन त्याला मागणी घालायचं सांगितलं. डॅडना काय तेच हवं होतं, म्हणून आम्ही मागणी घालायला आलो होतो त्या दिवशी. तर आबांनी खबर दिली की तुम्ही दोघांनी लग्न केले. मी खूप चिडले होते, खूप राग आला होता, पण तुम्हा दोघांवर नाही तर माझ्या स्वतःच्याही कमनशिबावर. या 4 वर्षात मी खूप स्वतःला शांत केलं होतं. त्यामुळे सूड उगवणे वगैरे मनात न घेता मी उलट डॅडला समजावले की जे झालं ते झालं, आपण विसरून जाऊ. डॅडलाही ते पटलं. आबांची शिक्षा कानावर आलीच होती की त्यांच्या. एवढं बोलून ती शांत झाली. आता जर तुला संधी मिळाली त्यांच्याशी लग्न करायची तर करशील? दीपाने ते सर्व ऐकून हळूच रेकॉर्डिंग बंद करत विचारलं, एक मोठा पॉज घेऊनच. मिळालेल्या संधीचं सोनं करावं असे आपले आईवडील म्हणतात ते काय उगाच नाही. त्यामुळे आयुष्यात कधीही संधी आली त्याच्याशी लग्न करायची तर निश्चितच मी त्या संधीचं सोनं करेन.
नैना हसत म्हणाली. पण ते कसं शक्य आहे? तुमचं ऑलरेडी लग्न झालंय ना? ती तिच्याकडे गोंधळून पाहत विचारते. ते तुम्ही माझ्यावर सोडा. पुढच्या महिनाभरात तुम्हा दोघांचं लग्न असेल आणि त्याची जबाबदारी माझ्यावर. दीपा स्वतःशीच विचार करत बोलते. चला येऊ मी, मला घरी लवकर जायला पाहिजे. तुमच्या लग्नाची जबाबदारी आता माझ्यावर जी आहे. ती हसत केतकीला घेऊन बोलते. नैनाचे ते सर्व ऐकून डोळे चमकले होते. तिला खूप आनंद झाला होता. तिने हसून दीपाला निरोप दिला. बेबी, आता तर खेळ सुरू झालाय. लवकरच रणवीर तुझ्या आयुष्यात एक वादळ येणार आहे, नैना नावाचं. तुझ्या या बावळट बायकोला कसं गुंडाळायचं हे मला तिच्या त्या सिली प्रश्नावरच कळालं होतं. म्हणे प्रेम करतेस का रणवीरवर अजून? प्रेम माय फूट. पण माझ्या केल्या गेलेल्या अपमानाचा, गेली 4 वर्षे वाया घालवल्याचा, एक एक क्षणाचा बदला मात्र मी जरूर घेणार. येणार आता नैनाची बारी येणार. ती कुत्सितपणे हसत आपल्या डॅडला फोन लावून घडलेलं सांगते.